तर मित्रांनो, आपल्याला आपला फॅन भेटलेला आहे.
संजय रानकर, घनसोली, नवी मुंबई.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचे नेहमी म्हणजे तुम्ही जेव्हापासून सुरुवात केली याची दिंडीला, म्हणजे कुंडेवाळपासून ना, तेव्हा फर्स्ट ब्लॉग पासून आम्ही बघतोय. आणि बरं हिला सांगितलं की बरं चला बरं भेटला तर Pranit ला बरं भेटूया बरं. 8 दिवस झाले, 8 दिवस कंटिन्यू ब्लॉगिंग करतोय आणि यांचे ब्लॉग आपण सगळे बघता आणि बघत राहा, खूप चांगले ब्लॉग असतात.
तर माऊलींची माता रुक्माबाई ही या सिद्धेश्वराच्या मंदिरमध्ये इथे असणाऱ्या या पिंपळाला रोज 108 प्रदक्षिणा करायच्या.
त्या पखालीच्या रेड्याच्या मुखातून ज्ञानोबारायांनी जेव्हा वेद बोलविला, असे महिषी पुत्रामुखे बोलविले श्रुती.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आठवा दिवस आणि आता आम्ही आळंदीमध्ये आहोत आणि आता चाललेलो आहोत आम्ही आंघोळ करण्यासाठी. चला आता आपल्याला 20 रुपयाला बालदी भेटतोय गरम पाण्याची, चला जाऊन बघूया. आणि आता सकाळचे 5 वाजलेले आहेत. अमृत शेठ आमचा काय काय म्हणतं?
आम्ही आंघोळीला निघालो.
हा, काय सांगला आहे.
सकाळचे 5 वाजले. रोज आमची आंघोळ 3 वाजता होतो, आज 5 वाजता होतो.
आज थोडा आमचा टाईम चेंज झालेला आहे. आज आराम भेटला असता, पण आता 5ला काकडा असतं, त्याच्यामुळे लवकर उठायला लागला. आता पाण्यासाठी भरपूर लाईन लागलेली आहे. आणि इथं आपल्याला 20 रुपये बालदी, इथं आपल्याला बालदी भेटतोय. अशी बालदी घेऊन जायचं आंघोळीला, गरम पाणी इथे भेटतोय. गरम पाण्याची बालदी भेटलेली आहे आपल्याला, 20 रुपये बालदी. आता या चहा प्यायला. किती वाजला? 6 वाजला का? चहा इकडं बघ. 6:45 वाजलेले आहेत आणि चहाचा टाइम झालेला आहे आमचा. आहे बरे, रामकृष्ण हरी. आणि सर्वजण चहाचा आनंद घेत आहेत. आमचा अर्चनदा दोन दोन पुढे घेतलं वाटतं. आज वारकरी वाढलेले आहेत, आज पब्लिक भरपूर आहे वारकऱ्यांची. तर मित्रांनो, आता सकाळचे 7:40 झालेले आहेत आणि नाश्त्यासाठी आता उसल बनवीत लावलेले आहे आणि इकडे आता भाकरी बनवीत लावलेले आहेत, उसल भाकर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बटाटा. आमची ताईस पण लय मेहनत घेत आहे, आल्यापासून भांडे धावतोय सकाळपासून. हा, सकाळपासून भांडे घेतोय. हा.
आणि नेहमीप्रमाणे आपला अमित दादू नाश्त्याची सोय करीत आहे. हा. आज फक्त गरम पाणी नाही भेटला कारण पब्लिक भरपूर आहे. 20 रुपये बालदी. आमच्या काकीसाई अलगद लाडू काढलेले आहेत नाश्त्याला. हा शंकरपाळ्या. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. आणि आमची काकी रोज आम्हाला काजू बदामा देते मला. धन्यवाद काकी, एनर्जी देतोय रोज. आणि आता आपल्याला नाश्ता आलेला आहे. रामकृष्ण हरे. भाकर आणि उसा. आणि इकडे आता उसल भाकरी भरीत आहेत. रामकृष्ण हरे. फुल सोय आहे, फुल सोय. आणि नंतर नाश्ता पण आहे, शिरा. आणि मित्रांनो आजचा रांधे आमचा कैलास दादूस आणि बनवीत लावलेला आहे शिरा. हा रामकृष्ण हरे. तर चला मित्रांनो, आता आपण आळंदीचे दर्शन घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या चालवलेल्या भिंतीजवळ आणि याची माहिती आपल्याला नागेदादा देतोय.
मित्रांनो नमस्कार. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. या वाक्यात आज आम्ही आहोत अलंकापुरीमध्ये. मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही बघतच असाल का माऊलींनी जी निर्जीव भिंत चालवली.
चांगदेव महाराज मेलेली प्रेत उठवायची. माऊली आणि त्यांची भावंड गेले असताना, चांगदेवांना भेटण्यासाठी गेले असताना तिथे मेलेली प्रेत होती. ते बघितलं आणि माऊलींनी आणि यांनी विचारलं की ही प्रेत का इथे एवढी ठेवले आहेत? तर बोलले की चांगदेव महाराज तपस्येवरून उठले की ही सर्व जिवंत होतील. त्यावेळेला आपल्या 6 वर्षाच्या मुक्ताईनं सांगितलं त्याच्यासाठी एवढं काय पाहिजे, ही आता मी लागलीच उठवतो म्हणून. आणि तिथेच पडलेला एक हाडू होता तो उचलला आणि सर्व प्रेतांच्या वरून फिरवला आणि ते लागलीच उचलले. ही ख्याती ज्यावेळेला चांगदेवांना समजलं की मुक्ताईनं असं असं केलं, त्यावेळेला चांगदेव महाराज मुक्ताई आणि ज्ञानेश्वर महाराजांना सर्वांना भेटण्यासाठी अलंकापुरीला येण्याला वाघावर बसून निघाले होते. ते माऊलींना समजलं की चांगदेव महाराज आपल्याला भेटायला येतात. त्यावेळेला ज्ञानेश्वर महाराज एका भिंतीवर बसलेले होते, तर ते वाघावर बसून येतात. तर त्याला माऊलींनी भिंतीला आदेश दिला की चला चांगदेवांच्या भेटीला जायचं. तर ती भिंत आकाशातच उडत चांगदेवांच्या भेटीसाठी गेले आणि त्याही बघितलं की मी वाघावर, जिवंत वाघावर बसून आलेलो आहे. सजीव प्राण्याला कोणीही चालू शकते, पण निर्जीव भिंतीला चालवणं हे मोठं काम आहे. त्यावेळेला ते ज्ञानदेव महाराजांना आणि मुक्ताईंना शरणी आले आणि त्यांचा गर्व हरण झालेला आहे.
आता पब्लिक यायची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला ज्ञानेश्वरी मंदिर दाखवतो, नवीनच झालं आहे, तुम्हाला दाखवतो.
नमस्कार मंडळी, आज जसं तुम्हाला माहिती आहे देहू गावामध्ये गाथा मंदिर जसं उभारलं, जिथे तुकाराम महाराजांनी लिहिलेले सर्व अभंग हे एका मार्बलच्या दगडावर कोरून काढलेले आहेत. तसंच आता अलंकापुरीमध्ये सुद्धा ज्ञानेश्वरी मंदिर म्हणून एक उभारलेलं आहे. तिथे ज्ञानेश्वर महाराजांनी जे ज्ञानेश्वरीमध्ये जेवढे अभंग लिहिले ते अभंग तसेच मार्बलच्या दगडावर कोरून दाखवण्याचा प्रयत्न इथल्या भाविकांनी, इथल्या लोकांनी केले आहे. तुम्ही बघतच असाल.
तर मित्रांनो, आता तुम्हाला ज्ञानेश्वरी मंदिर दाखवून झालेलं आहे. तर आता आपण चाललेलो आहोत सिद्धपेठवर. तुम्हाला थोडी माहिती दाखवतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला ज्ञानेश्वरी मंदिर दाखवून झालेलं आहे. आता आपण जाऊया सिद्धपेठवर. तर गेल्यावर दाखवतो तुम्हाला आणि पूर्ण माहिती देतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे सिलेंडरवर गॅस इस्त्री आहे. मी पहिल्यांदा बघतोय.
आज आपण जिथे उभे आहोत त्या ठिकाणाचं नाव आहे सिद्धबेट. हेच ते सिद्धबेट ठिकाण जिथे माऊलीच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा करायला ह्या समाजाने भाग पाडलं. आपल्या मुलांना ह्या समाजात चांगलं स्थान मिळावं, समाजाने आपल्या मुलांना स्वीकारावं, ह्यासाठी विठ्ठलपंताने आणि माऊलींच्या आईने देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा सुद्धा स्वीकारायला मागे पुढे बघितला नाही. तोच हा सिद्धबेट. ह्याच ठिकाणी माऊलीच्या आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा ह्याच त्या इंद्रायणीच्या डोहात स्वीकारली. रामकृष्ण हरी.
आपला पोट भरण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते बघू शकता तुम्ही. एक छोटीशी चिमुकली. तर मित्रांनो, माऊलींच्या काळातील श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्णाचं मंदिर तुम्ही बघू शकता, जीर्णावस्थेत पडलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण इंद्रायणी नदीवर आलेलो आहोत.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरू ज्ञानेश्वरांशी. माऊलींनो, आता आम्ही आळंदीला आलेलो आहोत. आळंदी म्हणजे इंद्रायणी काठी, इंद्रायणी नदीच्या काठी असलेलं हे माऊलींचं इंद्रायणी घाट तुम्ही माझ्या पाठीमागं बघत असाल. हे आळंदीमध्ये उभारलेलं एक अशोक स्तंभ म्हणून आहे आणि समोर बघत असाल माऊलींचं मंदिर. आज तुम्हाला इथे खूप गर्दी कमी दिसते. उद्या एकादशी आहे, प्रचंड प्रमाणात गर्दी ही तुम्हाला इथे पाहायला भेटेल. रामकृष्ण हरी.
जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. करील ते काय नोहे महाराज, परिपाये बीज शुद्ध अंगी. ज्ञानोबरांच्या जीवनामध्ये एक एक प्रसंग असे का ज्या आळंदीमध्ये ज्ञानोबरांना एक साधं खापर मिळत नव्हतं, पण ज्या वेळेला ज्ञानोबरांच्या या आळंदीकरांना छेड केल्याच्या नंतर ज्ञानोबरांना वालीत टाकलं आणि शुद्धीपत्रासाठी त्यांना पैठणला जावं लागलं. पण पैठणला जाण्यापूर्वी महाराज त्याच्या त्याच्या अगोदर ज्ञानोबरांच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं आणि मग त्यांना पैठणला शुद्धीपत्रासाठी जावं लागलं. आणि ज्यावेळेला शुद्धीपत्रासाठी पैठणला गेल्यानंतर पैठणच्या त्या ब्रह्मवृंदांनी, धर्म मार्तंडांनी महाराज ज्ञानोबरांची परीक्षा घेतली. बरं, काय परीक्षा घेतली की ज्ञानोबरांची परीक्षा घेत असताना ज्ञानोबरा म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानाची मूर्ती आहे. ज्ञानोबरा म्हणजे प्रत्यक्ष लोपले ज्ञानजगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, असे ज्ञानोबा आहे. त्या ज्ञानोबरांनी जेव्हा पैठण क्षेत्रामध्ये तेव्हा एक असं आगळं आणि वेगळं चमत्कार करून दाखवला की त्यावेळेला त्या धर्ममार्तंडांनी ज्ञानोबरांची परीक्षा घेताना त्यांना शुद्धपत्र कसं द्यायचं म्हणून त्यावेळेला एक छोटासा दृष्टांत म्हणून एक पखालीच्या रेडा आलेला असताना त्या पखालीच्या रेड्याच्या मुखातून ज्ञानोबरांनी जेव्हा वेद बोलविला, असे महिषीपुत्रामुखे बोलविले श्रुती आणि चालविले भिंती बैसोनिया, असं जेव्हा ज्ञानोबरांनी प्रत्यक्षात त्यांना त्या मंडळींना अनुभव आला आणि त्यावेळेला तेव्हा त्या पैठणच्या धर्म मार्तंडांनी त्यांना शुद्धीपत्र देऊन ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये आपल्या चारी भावंडांचं इथं वास्तव्य केलं. आणि आज जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, आणि म्हणून हा जो पिंपळ आहे, ज्ञानोबारायांच्या दारात जर सोन्याचा पिंपळ आहे तर त्यांच्या घरामध्ये किती सोनं असेल. म्हणून आम्ही त्यांचे महाराज सर्व लेकरं आहोत की लेकरं असं म्हटलं जाते की एरवी तरी माझ्या भक्ता आणि संसाराची चिंता काय, समर्थांचे कांता कोरांना मागे, आम्ही ज्ञानोबाचे पुत्र आहोत. आणि म्हणून आज ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आज अलंकापुरीमध्ये हे जे वैभव पाहायला मिळते ही देखील माऊलीची कृपा आहे बरं. आणि माऊली म्हणजे मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता, असं ज्ञानोबारायांचं अलौकिक चरित्र आहे. आणि त्या माऊलींच्या महाराज पदस्पर्शाने पावन पुनीत झालेली भूमी की ज्या भूमीमध्ये आपण सर्व वारकरी बांधव आलात. धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. या उक्तीचा जर आपण विचार केलात तर माऊलींच्या जन्मापूर्वी ज्यावेळेस माऊलींच्या वडिलांनी संन्यास घेतला आणि त्यावेळेस संन्यास घेतल्यानंतर माऊलींची माता रुक्माबाई ही या सिद्धेश्वराच्या मंदिरमध्ये इथे असणाऱ्या या पिंपळाला रोज 108 प्रदक्षिणा करायच्या. रोज 108 प्रदक्षिणा केल्यानंतर याच जो सोन्याचा पिंपल ज्याचा आपण उच्चार करतो, या सोन्याच्याच पिंपळाच्या आशीर्वादाने ज्यांनी संन्यास घेतला होता तो आपल्या श्रीगुरूंच्या कृपा आशीर्वादाने पुन्हा गृहस्थाश्रमी आले. आणि पुढे जी आपल्याला ही भावंड पाहायला मिळाली, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, आणि त्यांनी ह्या संपूर्ण जगताला जे ज्ञान दिलं ते ज्ञान त्या माता पित्यांच्या पोटी जन्माला आले, ते म्हणजे वसुदेव आणि रखुमाई माता. रामकृष्ण हरी. दिगंबर महाराज सनस धाकटी पंढरी आणि गोपीनाथ महाराज पाटील, ठिकाण धाकटी पंढरी, खोपोली.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत माऊलींच्या पाटेवर भांडे बांधलेल्या ठिकाणावर. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया.
ज्ञानेश्वरी श्रेष्ठ तुका म्हणे ग्रंथ ज्ञानेश्वरी शिरट मुक्ता मांडे भाजी भाजी पाठीवरी मुक्ता मांडे भाजी भाजी पाठीवरी पाळ पणी लेली लेली ज्ञानेश्वरी, बाळपणी लेली लेली ज्ञानेश्वरी.
तर मित्रांनो, आपल्याला आपला फॅन भेटलेला आहे.
संजय रानकर, घनसोली, नवी मुंबई.
धन्यवाद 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 धन्यवाद.
तुमचे नेहमी म्हणजे तुम्ही जेव्हापासून सुरुवात केली याची दिंडीला, म्हणजे कुंडेवहाळपासून ना, तेव्हा फर्स्ट vlog पासून आम्ही बघतोय.
हा
आणि बरं हिला सांगितलं की बरं चला बरं भेटला तर Pranitला बरं भेटूया बरं.
त्या दिसले ना तेव्हा तेव्हाच बघितलं बरं हे आहेत म्हणजे तुम्ही पण मागे असणार.
हा, धन्यवाद धन्यवाद.
थांबा आता एक मिनिट.
जाम भारी तुमच्या आई एक नंबर.
हा,
जुन्या तुमच्या साड्यात नेसलेले आई लोक एक नंबर.
पावलाव पाऊल हिंमत मग.
म्हणजे आमच्या घनसोली गावात अशा आज आई दिसत नाही, पण तुमच्या आई एक नंबर.
धन्यवाद धन्यवाद
नाकात नथ वगैरे ते मोती एक नंबर.
धन्यवाद. तुम्ही पण आहात का?
हो.
संजय रानकर.
तुमचा कुठला?
आज किती दिवस झाले पायी चाललंस?
8 दिवस.
8 दिवस झाले. 8 दिवस कंटिन्यू ब्लॉगिंग करतोय आणि यांचे ब्लॉग आपण सगळे बघता आणि बघत राहा. खूप चांगले ब्लॉग असतात. आणि जो दिंडीचा अनुभव आहे हा तो पहिल्या दिवसापासून सुरुवातपासून सकाळपासून रात्रीपर्यंत हा आपल्याला देत असतो प्रत्येक ब्लॉग मध्ये. तर कृपया याला प्रोत्साहन करा. चॅनलचं नाव आहे Pranit Kohli, Pranit Bhoi, sorry Pranit Bhoi vlog.
Pranit Bhoir 143.
तर तुम्ही बघा, जरूर बघा.
धन्यवाद.
भेट भेट कधी आलं तरी ये, रामकृष्ण कधी आला तरी ये घनसोलीला.
रामकृष्ण रामकृष्ण हरी राम. चालेल चालेल चालेल.
चल बाय.
आजची रेसिपी आहे गुलाबजाम आणि गुलाबजामचा पीठ मळीत लावलेला आहे. आमचे मामाचा कांद्याचा स्पीड बघा कापण्याचा, 100चा स्पीड. त्या बूट कापशील. हा स्पीड तरी काय यो. हा ना भाई, 4Gचा स्पीड. तर मित्रांनो, आता आमच्या काकीसा पण आपल्या दिंडीमध्ये सामील झाले आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर चला मित्रांनो, आता आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. आणि मित्रांनो, आज पब्लिक बघू शकता, आज भरपूर वाढलेले आहे. तर आजची पब्लिक बघू शकता. आज झोपायला जागा नाही.
तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय, उद्या भेटू.